C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील गट क्रमांक 1420, 1719, 1726, 1722 यावरील बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात विश्वजित माने व अरुण जमणे यांनी स्वातंत्र्य दिनी आत्मदहन करणार असल्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. कुंभोज इथं काय बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्प गुंड प्रवृत्तीच्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टर यांच्यामार्फत गट क्रमांक 14, 20, 17, 19, 17, 26, 17, 22 मध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रकल्पाविरोधात 5 जुलै रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी आमदार अशोकराव माने, खासदार धैर्यशील माने यांनी स्वतः येऊन प्रकल्प थांबवण्याची हमी दिली होती. त्यानंतर खासदार माने यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर बैठक करून गावच्या विकासाकरता या गटातील 7 एकर जागा सोडून प्रकल्प चालू सौरऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्याच्या सूचना देऊनही सौरऊर्जा प्रकल्प गुंड प्रवृत्तीच्या इसमामार्फत पूर्ण करतात. या प्रकल्पामध्ये लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी व सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे गावाकरता व समाजाच्या हिताकरता आत्मदहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रकल्प तातडीनं न थांबवल्यास देशाच्या स्वातंत्र्य दिनी सकाळी 8 वाजता ग्रामपंचायतीच्या समोर आत्मदहन करणार असल्याचं निवेदनात नमूद केलं. विनोद चिंगे, कुंभोज.